बापलेकीचं नातं हे हळवं आणि विश्वासाचं नातं असतं. जो व्यक्ती आपण काही न बोलता आपली प्रत्येक गरज समजून घेतो आणि आपले सगळेच हट्ट पुरवतो तो म्हणजे आपला बाबा. हे नातं खूप खास असतं. असंच एक बापलेकीचं नातं मनोरंजन सृष्टीत आहे. अभिनेत्री sayali sanjeev आणि अभिनेते ashok saraf यांच्या नात्याबद्दल तर आपण नेहमीच ऐकतो. हे बापलेकीचं नातं मांडलेलं असलं तरीही त्यांच्यासाठी ते खूपच खास आहे. पण sayali sanjeev ashok saraf यांना पप्पा का म्हणते हे तुम्हाला माहिती आहे का? त्यांच्या नात्याची सुरुवात एका मालिकेने झाली. सायली संजीवच्या काहे दिया परदेस या मालिकेने प्रेक्षकांचं मन जिंकलं. या मालिकेनंतरच sayali sanjeev ही नावारूपाला आली. तसेच या मालिकेचे प्रोमो देखील समोर आले तेव्हा सायली ही निवेदिता सराफ यांच्यासारखी दिसत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर या चर्चा अशोक मामांच्या कानावर पडल्या आणि त्यांना सायलीला भेटण्याची इच्छा झाली. या चर्चा सुरू झाल्यापासून ashok saraf सायलीची मालिका पाहू लागले. तिला दररोज पाहून त्यांच्या मनातही तिच्याबद्दल आपुलकी निर्माण झाली. याच दरम्यान एका चित्रपटाच्या म्युझिक लॉन्चला अशोक मामांनी सायलीला बोलवणं पाठवलं. त्या कार्यक्रमाला सायली आल्यानंतर त्यांनी अगदी पूर्वीपासूनच ओळखत असल्याप्रमाणे तिच्याशी गप्पा मारल्या. तेव्हाच सायलीने त्यांना मी तुम्हाला काय हाक मारू असं विचारलं आणि त्यावरच अशोक मामांनी तू मला पप्पा म्हण असं सांगितलं. काही वर्षांपूर्वी सायलीने तिच्या वडिलांना गमावलं. तिने तेव्हा पोस्ट करत म्हटले की बाबांची जागा कोणीच कधी घेऊ शकत नसलं तरीही देवाला कुठेतरी माझी काळजी असावी म्हणून त्याने आधीच माझ्या आयुष्यात आणखी एका वडिलांना आणलं. ashok saraf यांना सायलीचा प्रचंड लळा आहे. त्यांच्यात रक्ताचं नातं नसलं तरीही ते फार जवळचे आहे. तर तुम्हाला हे बापलेकीचं नातं किती आवडतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच मनोरंजन विश्वातील काही खास अपडेट जाणून घेण्यासाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.